Welcome friend once again to another video. हा जो video, या व्हिडिओमध्ये आपण संच मान्यता धोरण जे आहे त्या संदर्भात आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती शिक्षक पद भरती जी आहे किती पदांसाठी होणार आहे त्या संदर्भात जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पवित्र पोर्टलवर जे आहे पदसंख्या येणार आहे आणि पदसंख्या नेमकी किती येणार आहे त्या संदर्भात, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संच मान्यता जी आहे ती. आता एक गोष्ट बघा, आजच्या तारखेमध्ये जो आहे हा निर्णय येणार आहे संच मान्यता धोरण, नवीन धोरण जे आहे रद्द करण्यासंदर्भात जी याचिका टाकलेली आहे तिचा निर्णय आजच्या तारखेमध्ये लागणे अपेक्षित आहे. आजच्या तारखेमध्ये हा निकाल येईल. जर संच मान्यता धोरण पूर्णपणे जर रद्द झालं तर त्यावेळेस जे आहे जास्तीत जास्त पदसंख्या जी आहे पवित्र पोर्टलवर येईल. कमी प्रमाणामध्ये शिक्षक अतिरिक्त होतील आणि शिक्षक कमी प्रमाणामध्ये अतिरिक्त झाले तर ज्या काही जिल्हा परिषदांमध्ये रिक्त जागा आहेत त्या पवित्र पोर्टलवर येतीलच. त्यासोबत सोबत ज्या जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक अतिरिक्त होत होते त्यांचं प्रमाण कमी होईल आणि त्या काही काही जिल्हा परिषदांमध्ये वॅकन्सीसुद्धा तयार होईल आणि त्या जागा पवित्र पोर्टलवर येतील. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगायची तुम्हाला की तुम्हाला कळायला पाहिजे नेमकं की परिस्थिती सद्यस्थितीमध्ये करंट सिच्युएशन काय आहे शिक्षक भरती पदसंख्येसंदर्भात. आता विचारणा जी होते किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जर बघितलं असेल तुम्ही तर वेगवेगळ्यांचे मत मतांतर वेगवेगळे आहेत. काहींचं म्हणणं आहे की 10,000 पदांसाठी भरती होऊ शकते. आपण जसं सांगितलं मिनिमम 10,000 पदांसाठी भरती होऊ शकते, मॅक्झिमम 15 ते 20,000 पदांसाठी भरती होऊ शकते. काहींचं म्हणणं आहे 30,000 पदांसाठी भरती होऊ शकते. तर नेमकी भरती प्रक्रिया 10,000 पदांसाठी होणार का, 15,000 पदांसाठी होणार का, 20,000 पदांसाठी होणार का, किंवा मग 30,000 पदांसाठी शिक्षक भरती 2025 होणार का, या संदर्भाची जी माहिती आहे त्या संदर्भात महत्त्वाची आणि काय गोष्ट जी आहे ती खूप महत्त्वाची अपडेट आहे ती आपण आता तुम्हाला सांगतोय मी. सगळ्यात पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, जिल्हा परिषदांचा जर आपण आढावा घेतला सद्यस्थितीमध्ये तर नवीन संच मान्यतेमध्ये किंवा नवीन संच मान्यतेनुसार काय की जिल्हा परिषदांमध्ये जे आहे जागा रिक्त आहे. मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं असेल, एखाद्या व्हिडिओमध्ये सांगितलं वाटतं बहुतेक, किंवा नसेल सांगितलं तर सांगतो परत की काही जिल्हा परिषदा अशा आहेत, उदाहरणार्थ सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर अशा ठिकाणी ज्या आहेत जिल्हा परिषदांमध्ये व्हॅकन्सी आहे आणि त्या ज्या जिल्हा परिषदांच्या जागा आहेत त्या जिल्हा परिषदांच्या जागा वर्ग 1 ते 5 साठी, वर्ग 6 ते 8 साठी पवित्र पोर्टलवर येतील. दुसरी महत्त्वाची अजून एक गोष्ट आहे की काही जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक अतिरिक्त होत आहेत, ही सुद्धा तेवढीच वास्तविकता आहे. आणि जर समजा संचमान्यता धोरणामध्ये जर बदल झाला किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती केली गेली किंवा रद्द झालं तर त्यावेळेस मात्र शिक्षक अतिरिक्त कमी होतील आणि त्या जागासुद्धा पवित्र पोर्टलवर, बाकीच्या जिल्हा परिषदांच्या जागासुद्धा पवित्र पोर्टलवर येतील. अजून एक महत्त्वाची प्लस पॉईंट आहे, प्लस पॉईंट अशी आहे की महानगरपालिकेच्या जागा रिक्त आहेत. काही काही ठिकाणी महानगरपालिकेमध्ये जागा रिक्त आहे, त्या जागा पवित्र पोर्टलवर येतीलच, कारण की महानगरपालिकेची सुद्धा भरती पवित्र पोर्टल मार्फतच होते आणि नगरपालिका ज्या आहेत त्यांच्यासुद्धा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येणार आहे. मग जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा उरतो तो म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्था ज्या आहेत त्या. आता काही काही अशा मोठमोठ्या खाजगी शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्या जागा ज्या आहेत दरवर्षी किंवा दरवर्षी ज्यावेळेस भरती केल्या जाते दरवेळेस ज्यावेळेस भरती केल्या जाते त्यावेळेस त्यांच्या जागासुद्धा येतात. तर त्यांच्या जागा रयत शिक्षण संस्था असेल, स्वामी विवेकानंद संस्था असेल, अशा संस्था ज्या आहेत यांच्या जागा पवित्र पोर्टलवर ज्या आहेत येणं अपेक्षित आहे आणि यावर्षी त्या किती येतात ते बघणं आवश्यक आहे. त्यांच्यासुद्धा जागा ज्या आहेत पवित्र पोर्टलवर येतील. आणि महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगतो तुम्हाला की जी खूप महत्त्वाची आहे ती आहे बाकीच्या इतर खाजगी शैक्षणिक संस्था ज्यांच्या जागा पवित्र पोर्टलवर येणार आहे. आता जर तुम्ही बघितलं की tait क्रमांक 3साठी ज्या जागा आहेत खाजगी शैक्षणिक संस्थांच्या खूप साऱ्या जागा ज्या आहेत रिक्त आहेत. आता खाजगी शैक्षणिक संस्थांची जर आपण सिच्युएशन बघितली किंवा त्याची जर माहिती घेतली तर माहिती अशी आहे की खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये पदसंख्या रिक्त आहे. पदसंख्या जी आहे फक्त काय होते की खाजगी शैक्षणिक संस्थांमध्ये काही शिक्षकांची जी निवड केल्या जाते, म्हणजे आता सद्यस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर फक्त खाजगी शैक्षणिक संस्थांची त्यांची जी पदसंख्या रिक्त आहे ती त्यांनी पूर्णपणे देणं आवश्यक आहे. म्हणजे ज्या ज्या आस्थापना असतील त्यांचे अध्यक्ष किंवा सचिव जे आहेत त्यांनी त्यांच्या आस्थापनामध्ये किंवा संस्थेमध्ये जी काही पदसंख्या रिक्त असेल ती पूर्णपणे किंवा पूर्ण पदसंख्या पवित्र पोर्टलवर देणं आवश्यक आहे. त्यांनी जर पूर्ण पदसंख्या पवित्र पोर्टलवर दिली तर त्यावेळेस जास्तीत जास्त पदसंख्या पवित्र पोर्टलवर येऊ शकते. पूर्ण पदसंख्या जर पवित्र पोर्टलवर आली तर खाजगीची जास्तीत जास्त पदसंख्या जी आहे पवित्र पोर्टलवर येईल tait exam 2025साठी किंवा शिक्षक भरती 2025साठी. आता होतं काय की कधी कधी काय केलं जातं, काही काही संस्थांमध्ये जे आहे शिक्षकांना नियुक्ती दिल्या जाते आणि ती सुद्धा मागच्या तारखेमधली, म्हणजे बॅक डेटेड अपॉइंटमेंट जे आहे त्यांना त्यांची केल्या जाते. त्याच्यामुळे शिक्षकांची रिक्त पदसंख्या जी आहे ती जेवढी व्हॅकंट राहायला पाहिजे तेवढी व्हॅकंट राहणार नाही. शिक्षकांची पदं जर समजा अशा प्रकारे जर रिक्त पदसंख्या जर भरल्या गेली तर त्यावेळेस मात्र जी पदसंख्या पवित्र पोर्टलवर येणार होती ती पदसंख्या कमी होईल. त्याच्यामुळं ज्या ज्या संस्था ज्यांची पदसंख्या रिक्त आहे किंवा आपलं जे काम आहे आपापल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये जे आहे ज्या ज्या आस्थापना आहेत त्यांच्याकडे जाऊन की त्या ज्या आस्थापना आहेत त्यांच्या जागा पवित्र पोर्टलवर कशा येतील. मागच्या वेळी जशा प्रकारे प्रयत्न केला गेला होता की प्रत्येक वेगवेगळ्या आस्थापनावर जे आहेत अभियोगधारक गेले, त्यांनी विचारणा केली की तुमची जी जाहिरात आहे पवित्र पोर्टलवर दिल्या गेली किंवा नाही या संदर्भात विचारणा केली. तर त्यावेळेस ज्या आहेत खाजगीच्या बघाल तुम्ही तर खाजगीच्या जास्तीत जास्त जागा ज्या आहेत फेज 2मध्ये आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे जे आहेत या सर्व गोष्टी होत्या. लवकरच जे आहे आता संच मान्यता नवीन धोरण जे आहे त्या संदर्भात निर्णय येईल आणि पदसंख्या जी आहे मिनिमम 10,000 आणि जास्तीत जास्त 15 ते 20 हजाराच्या आसपास जे आहे पदसंख्या पवित्र पोर्टलवर tait क्रमांक 3साठी किंवा शिक्षक भरती 2025साठी येण्याची आपल्याला अपेक्षा आहे की इथपर्यंत पदसंख्या येऊ शकते. आता येणार किती आणि किती येणार नाही हे येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्याला कळणारच आहे. त्या संदर्भात लवकरात लवकर ज्यावेळेस संच मान्यता पूर्ण केल्या जाईल आणि पूर्ण आकडेवारी समोर येईल तर त्यावेळेस ही पूर्ण आकडेवारी जी आहे ती नेमकी आपल्यासमोर येईल आणि किती पदसंख्येसाठी पदभरती होणार आहे ते सुद्धा आपल्याला कळणार आहे. तर I hope हा video तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर video लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. वन सेकंड video बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.